आइए, आपका इंतजार था.
मंडळी, शेतकरी जोडी लाईव्हवर तुमचं सुस्वागतम, स्वागत आहे.
Welcome, welcome. बोला जरा, बोला तर मंडळी. यायच्या आधी का होईना बोला.
हाय, हॅलो मंडळी, कसं आहे? बरं आहे का? पाऊस काय म्हणतंय? आमच्याकडे तर फटफट जिथे लावली दिसते पावसानं. नदीला फुल पाणी, सगळीकडेच पाणी सध्या तर. पाऊस उघडायला तयार नाही. सांगा तेवढं पाऊस बंद हो म्हणून. हम्म.
झालं का बोलायचं?
लय नाही बोलायला सांगितलं त्यांनी मला, मोजकं बोलायला जाऊन. नाणी आहे बोलाय पुढं.
नाणीचं काम चालू आहे तोवर बोला. कोण आलंय?
पाच सहा जण आहेत काय?
हाय मंडळी. अहो बोला की ना ना, तर बोला तरी की थोडं लिहायचंय मला.
हाय, हॅलो मंडळी, बरेत का? काय चाललंय काय नाही सांगा. हम्म? पाऊस भरपूर आहे आमच्याकडे, पावसाला नाही कमी.
किती काय काय झालं, नदीहून पाणी कसं गेलं, फुटाय आलाय पूल, काय सांगा की त्यांना तर.
बेमाप पाणी पडलं आमच्याकडे, नदीला भरपूर पाणी आलंय, पूल फुटायचा टाइम आला आमचा. काय सांगायचे तुम्हाला, ते काय कथा व्यथा सांगायसारखी नाहीच राहिलेली. सोयाबीन काढाय आल्यात, पाऊस काय उघडा नाही. फटफजिती लावली बाबा पावसानं शेतकऱ्याची. बरी करत तरी कोण नाही कोणी अजून. मग ते
आहेत पण ते कमेंट बी करेना झाले ते हाय तिथे तसं का आणि बोला झाले की असं असते बघा मंडळी.
हाय, हॅलो.
ह्यांना बोला म्हणलं बळच सांगायचं सुद्धा काय बोला म्हणून. तुम्ही तरी विचारा की.